नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. आज राष्ट्रपतीच्या अभिभाषणावर लोकसभेमध्ये चर्चा चालू असताना इतका हंगामा झाला की सदन मंगळवारपर्यंत स्थगित करण्यात आलं आणि कुठेतरी काहीतरी चुकीचं घडतंय असं कमीत कमी वाटायला लागलं. राष्ट्रपतींच्या अभिभाषणावर चर्चा करताना भाजपाचे, कर्नाटकचे, बँगलोरचे म्हणा खासदार तेजस्वी सूर्यानी काँग्रेसला देशद्रोही म्हणाले. मग जेव्हा विरोधी पक्षनेते rahulgandhi बोलायला उभे राहिले तेव्हा त्यांनी देशभक्ती काय आणि देशद्रोही काय म्हणाले, जर याची जर व्याख्या करायची असली तर मी मग मी जनरल नरवणेच्या पुस्तकातलं काही कोट करतो. जनरल नरवणेचं पुस्तकातल्या काही गोष्टी कोट करतो किंवा समोर ठेवतो असं बोलल्या बोलल्या देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग सीटवरनं एकदम उडाले आणि जोराजोरात ऑब्जेक्शन घ्यायला लागले की नाही, तुम्ही असं करू शकत नाही, ते पुस्तक पब्लिश झालं का तुम्ही आम्हाला सांगा, जे प-, प-, पुस्तक पब्लिश झालं नाही त्याच्यावर तुम्ही बोलू शकत नाही. मग rahulgandhi म्हणाले की ते कॅरव्हान नावाचं एक मॅगझिन आहे, त्यात त्या पुस्तकातला काही अंश छापून आलेत. ते म्हणाले नाही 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 नाही. ओम बिर्ला म्हणे नाही, पेपर चालेल ना, वर्तमानपत्र चालेल, पण मॅगझिनमधलं आम्ही ऑथेंटिक मानत नाही. मग ते म्हणाले ठीक आहे, ते नाही तर डोकोमॉलमध्ये जेव्हा चीनी टँक, एवढं बोलताच पूर्ण हाऊस उभं राहिलं. rahulgandhiला अक्षरशः बोलू देत नव्हते. गृहमंत्री अमित शाह, राजनाथ सिंग सारखं नाही, याच्यावर तुम्ही बोलू शकत नाही, याच्यावर तुम्ही बोलू शकत नाही. जे पीठासीन अध्यक्ष होते ओम बिर्ला स्पीकर साहेब, ते सारखे म्हणाले तुम्ही याच्यावर बोलू शकत नाही, त्याच्यावर बोलू शकत नाही. मग rahulgandhi म्हणे तुम्ही सांगा ना मी कशावर बोलू. ते म्हणे तुम्ही राष्ट्र, राष्ट्रपतीच्या अभिभाषणावर बोला. मग ते म्हणे त्याच्यावरच बोलतो, देशाच्या सुरक्षेचा प्रश्न आहे. शेवटी इतका हंगामा झाला की ते rahulgandhiंना यांनी बोलू दिलं नाही. तेव्हा सामान्य माणसाच्या डोक्यात हा प्रश्न पडतो की नरवणे कोण, कुठलं पुस्तक, काय गोष्ट आहे. जनरल नरवणे हे आपले महाराष्ट्राचे लाडके पुत्र.
बावीस एप्रिल एकोणीसशे साठला <clears throat> पुण्यातच त्यांचा जन्म झाला. त्यांचे वडील हवाई दलात अधिकारी होते. पुढे मुकुंद मनोज मनोज मुकुंद नरवणे, एम एम नरवणे, मनोज नरवणेंनी एन डी एमध्ये शिक्षण घेतलं. त्यानंतर ते I am एमध्ये गेले, इंडियन मिलिटरी अकॅडमीमध्ये. तिथल्यानंतर मग ते पुढे डिफेन्स स्टडीजमध्ये एम फिल झाले आणि एकोणीसशे ऐंशीमध्ये जूनमध्ये सिख लाईट इन्फेंट्री बटालियन सात नंबर सेवन्थ बटालियनमध्ये त्यांची नियुक्ती झाली. पुढे ते जम्मू काश्मीरमध्ये राष्ट्रीय रायफल सेकंड बटालियनचं त्यांनी नेतृत्व केलं. जम्मू काश्मीरपासून नॉर्थ ईस्टपर्यंत ते फ्रंटवर राहिले आणि मग सोळा डिसेंबर दोन हजार एकोणीसमध्ये जेव्हा आर्मीचे सेनापती जनरल रावत रिटायर्ड झाले, त्यानंतर त्यांचा सत्तावीसवा सेनाप्रमुख म्हणून त्यांची नियुक्ती झाली, ती दोन हजार बावीसपर्यंत. काही वेळात ते सी डी एस पण होते, चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ, म्हणजे मुख्य सेनापती, आर्मी नेव्ही एअरफोर्स यांच्या अंडर. त्यांनी पुढे आपलं आत्मचरित्र लिहिलं. दोन हजार चोवीसमध्ये ते प्रकाशित व्हायला दिलं पेंग्विन नावाच्या पब्लिशिंग कंपनीने. आणि त्यातले काही उतारे, त्यातला काही निवडक भाग काही पी टी आय एजन्सीनी दिला, काही कॅरव्हन नावाच्या मॅगझिननी छापला. तर कॅरव्हननी छापल्यावर, कारण ते देशाचे सेनापती राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांनी ते लिहिलेले आत्मचरित्र ज्याचं नाव आहे Four Stars of Destiny, Four Stars of Destiny, a book by General Manoj Mukund Naravane. तर ते पुस्तक दोन हजार तेवीस पासून संरक्षण मंत्रालयात अनुमतीसाठी गेलेलं आहे. दोन हजार सव्वीसमध्ये तीन वर्ष झाले, सरकारने त्याला अनुमती दिली नाही. तुम्ही जर ॲमेझॉनमध्ये जाऊन जनरल नरवणेचं पुस्तक जरी लिहिलं तरी तुम्हाला त्या पुस्तकाचं पोस्टर दिसायला येतं. ते पोस्टर तुम्ही पाहू शकता, पण पुस्तक अवेलेबल नाही. प्रश्न असा आहे की त्या पुस्तकात भारत चीन संबंधी बऱ्याचशा गोष्टी लिहिल्यात. अग्निवीर या सरकारी योजनेची जी योजना माइलस्टोन म्हणून मोदी सरकारने आणली होती ती कशी घातक असू शकते याच्याबद्दल त्याचं काही व्ह्यूज आहेत. आणि बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत त्या पुस्तकामध्ये ज्याला मी वास्तविक म्हणतो, कारण देशाचे सेनापती होते, त्यांना सगळ्या गोष्टी माहीत होत्या. परंतु आमचे राजकारणी बऱ्याचशा गोष्टी देशापासून लपवतात, खोटं बोलतात, आपली पीठ थपथपून घ्यायसाठी अक्षरशः देशाची दिशाभूल करतात. ते सगळे नागडे झाले असते त्या पुस्तकामुळे. म्हणून रक्षा मंत्रालयाने ते पुस्तक अजूनही समोर आणलं नाही. तुम्ही त्या नरवणेच्या पुस्तकाबद्दल बोलू शकत नाही कारण ते पब्लिश झालं नाही. माझा राजनाथ सिंगना प्रश्न आहे की राजनाथ सिंग साहेब, तुम्ही आम्हाला सांगावं किंवा मोदी सरकारने आम्हाला सांगावं, मनोज मुकुंद नरवणेसारखा देशावर आपलं जीवन वळून टाकणारा एक आमचा मराठी भूमिपुत्र देशाच्या संरक्षणासाठी आपलं पूर्ण जीवन देतो, त्या माणसाने असं काय केलं देशाच्या विरुद्ध की त्याचं पुस्तक तुम्ही अजूनही प्रकाशित होण्यासाठी परमिशन देत नाही, अनुमती देत नाही का? हे सगळ्या मराठीच्या भाजपाचे जितके नेते आहेत आपले, हे जेवढे प्रवक्त्यापासून जेवढे बसतात त्या सगळ्यांना माझी विनंती आहे, या तर नरवणेंना देशद्रोही घोषित करा की त्यांनी आतापर्यंत जे काम केलं देशाच्या विरुद्धच केलं, त्यामुळे त्याचं पुस्तक आम्ही पब्लिश होऊ देत नाही, प्रकाशित होऊ देत नाही. जर त्यांनी देशाची सेवा केली असेल तर त्याला तुम्ही काय देणार? त्याचं एक पुस्तक तुम्ही पब्लिश होऊ देत नाही, प्रकाशित होऊ देत नाही का? कुठं पाणी मुरतंय? आणि तिथेच राहुल गांधींनी नस दाबली. त्यामुळे इतकं गरादोळ माजला पूर्ण हाऊसमध्ये. याच हाऊसमध्ये कित्येक वेळा मॅगझिन पासून वर्तमानपत्रांना कोट होताना आम्ही पाहिलं. आता म्हणतात त्याची विश्वसनीयता विश्वसनीयता नसते. मग विश्वसनीयता कशाची? मोदी साहेबांची, जे म्हणाले होते की देशात चायनी चीनी चीननी देशाचा एक सेंटीमीटर पण भाग घेतला नाही, आणि मग राजनाथ सिंग म्हणतात चीनी वापस चालले. अहो, जेव्हा आलेच नव्हते तर चालणार कुठनं?
लडाखच्या खासदारांनी पत्र लिहिलं सरकारला, सरकार चूप आहे त्या पत्रावर. दोन देशामध्ये जी नोमॅन्स लँड असते ती चीनने आपल्या कब्जात घेतली आणि भारतीय भारतीय जमिनीला आता नोमॅन लँड घोषित केलं. त्यामुळं लडाखचे जे मेंढपाळ आहेत, लडाखचे जे गुरं चालणारे आहेत, त्यांना गुरं चालण्यासाठी जमीन नाही आहे, शेती नाही आहे, कारण ती नोमॅन्स लँडमध्ये गेली. हे पत्र लद्दाखच्या खासदाराचं आहे, सरकार चूप आहे. चिनी आलेच नव्हते तर मग गेले कसे, कुठे गेले, स्वतःची धरती सोडून गेले का? कारण फक्त आपण आपला छप्पन इंची सेना, छप्पन इंची सेना लाल डोळ्यांनी चीनला मागं पाठवू ह्या ज्या वल्गना केल्यात ना तुम्ही निवडणुकीच्या वेळेला, ते तुमच्या डोक्यावर आता भारी पडल्यात. त्यामुळे जनरल नरवणे हे तुमच्यासाठी आता त्रासदायक ठरले, कारण तो प्रामाणिक माणूस ज्यांनी देशाची प्रामाणिकपणे सेवा केली आणि देशासमोर तथ्य ठेवू इच्छितात. जर तुम्हाला वाटत असेल ते तथ्य नाहीत तर मग तुम्ही सांगायचे तथ्य काय आहे, कारण तुम्ही पहिले खोटं बोललेले आहेत, आता त्याच्यावर तुम्ही वापस जाऊ शकत नाही. म्हणून नरवणेला खोटं पाडायचं कसं, म्हणून पुस्तकच प्रकाशित होऊ द्यायचं नाही. वा रे भाजपा, वा तुमचा प्रामाणिकपणा. सॅल्यूट करतो आम्ही आज नरवणे साहेबांना. हे महाराष्ट्राच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात एक असा वीरपण जन्माला आला. आज रोखठोकमध्ये एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तुम्हाला नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.